तिथं दोन स्पेशल गाणे मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. भगवान बाबावर गाणं म्हणायचं. भगवान बाबा शिव झाले गाव पुण्याच्या शहरात, सुटल्या ताजी पकारी दवाखान्याच्या दारात. ते माझ्या बहिणीचं गाणं आहे, कृष्णानंद महाराजाच्या आईचं. भगवान बाबा शिव झाले जवळ नव्हती माऊली, बाबाच्या मौतीला पडली संताची सावली. त्या बहिणीचा आशीर्वाद म्हणून हे निवडंग वाडीमध्ये कीर्तन करण्याचा योग आहे महाराज. आणि या सप्ताहाचं रोप लावणारे आदरणीय पूजनीय गुरुवर्य, ज्या काळात महाराज एकही महाराज नव्हता त्या काळात रतन बाबांनी लावलेले हे रोप आहे. आज दगड उचलला की गावागणी सात आठ महाराज निघते. ते काला रतन बाबाचाच ठेवायचा, दुसऱ्याचा नाही ठेवायचा, कारण रोप लावणारी व्यक्ती आहे ती महाराज. आज आमच्यासारखे महाराज हजार तयार झाले, पण वनवासाच्या.